मंडळी, संगीता वानखेडे यांनी जरांगे पाटलांवरती काही वर्षांपासून हल्लाबोल करायला सुरू केला आहे. परंतु जरांगे पाटील एका महिलेला त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देऊ शकले नाही. परंतु करुणा मुंडे यांच्यावरती त्यांनी अपेक्षा विधान केल्यानंतर एका महिलेने दुसऱ्या महिलेला चांगलंच उत्तर दिलं आहे, जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी मंडळी, तुम्ही लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मंडळी, एखाद्या समाजामध्ये, एखाद्या घटकामध्ये एक विचित्र अशी काही चुकून व्यक्ती पैदा झाली तर त्याचा नक्कीच आपल्याला त्रास होतो. तसंच संगीता वानखेडे ह्या महिला पाहतात ना पुरुष पाहतात, उठसूट खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात. त्याच अनुषंगाने एका महिलेने एका महिलेला चांगलं सडेतोड उत्तर दिले, ते म्हणजे करुणा मुंडे. करुणा मुंडे यांनी स्वतःच्या पतीलाही सोडलं नाही, त्यांना सळो की पळो केलं. मग आता करुणा मुंडे यांनी संगीता वानखेडे यांना चांगला टोला दिला आहे. नेमकं त्या काय म्हणाल्या तुम्ही ऐका.
नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे. संगीता वानखेडे नावाची जे बाई आहे, तिच्या तोंड जे आहे हे वाढलेले गूसारखं आहे आणि सगळ्यांवरती खूप घाण घाण बोलत आहे. आणि तिची मी कुंडली काढली की जे जे हे महिला मला ST कर्मचारीच्या आंदोलनमध्ये भेटली होती आणि ती त्यानंतर ती माझे नवऱ्यावरती खूप घाण घाण बोलली होती फेसबुकवरती. पण आता तिला इतकी मिरची धनंजय मुंडेसाठी, इतकी सहानुभूती वाल्मिक कराडसाठी, इतकी सहानुभूती कशाला आहे? तो मी तिची कुंडली काढली की जे महिला आहे ही पण जे खंडणीखोर गँग जेलमध्ये आहे, वाल्मिक कराड गँग, तिची एक पार्टधारी ही महिला आहे, ती पण खंडणीखोर आहे, तिच्यावरती पण खूप खंडणीचे गुन्हा दाखल आहे. आणि ही जे महिला आहे तिची मुलगी जी आहे, दोन मुलगी आहे तिची, आणि ते वाल्मिक कराडचे कला केंद्रमध्ये नाचत आहे, त्याच्यासाठी तिला इतकी वाईट मिरची लागत आहे आणि पैसे घेऊन हे सगळ्यांवरती घाण घाण कमेंट करत आहे आणि सगळ्यांच्यासाठी बोलतीये ही ती महिला ती त्यांच्यासोबत झोपली, त्या व्यक्ती तिच्यासोबत झोपला, जरांगे भाऊवरती घाण घाण कमेंट करतीये, काय पण बोलतीये, जरांगे भाऊ ते मुलीसोबत झोपला, मी ते PA सोबत झोपली. अरे
मंडळी, आतापर्यंत संगीता वानखेडे यांना जरांगे पाटलांनी उत्तर दिले नव्हते. जरांगे पाटलांवरती असे अपेक्षावारे विधान केल्यानंतर त्यांनी गप्प बसलं, परंतु एक महिला गप्प बसू शकत नाही. एका अधिकाऱ्याशा त्यांचे संबंध आहेत असं त्यांनी उल्लेख केला होता. याच्या अनुषंगाने मात्र संगीता वानखेडे यांना चांगलं धुतलं आहे. मंडळी, करुणा मुंडे यांनी दिलेलं उत्तर हे तुम्हाला कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.